जलदेयके थकविणाऱ्यांवरती ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने कारवाई केली असून एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळात चार हजार चारशे तीस नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. पाणी बिल भरण्याची अंतिम मुदत एकतीस मार्चपर्यंत आहे. जे ग्राहक थकबाकी आणि चालू बिल भरणार नाहीत त्यांच्या नळ जोडण्या तोडण्याची कारवाई एक एप्रिलपासून सुरू करण्यात येणार आहे. ठाणे महानगरपालिकेला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण दोनशे एक कोटी रुपयांची पाणी देयके वसूल होणं अपेक्षित आहे. आतापर्यंत एकशे चौदा कोटी रुपये वसूल झाले आहेत. ज्या ग्राहकांनी थकबाकी तसेच चालू वर्षाची पाणी देयके जमा केलेली नाहीत त्यांनी एकतीस मार्चपर्यंत सगळी देयके जमा करून महापालिकेत सहकार्य करावे असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. जे घरगुती नळ संयोजनधारक एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत थकीत पाणी बिल चालू वर्षाच्या बिलासह एकत्रित जमा करतील त्यांना त्या थकीत बिलावरील प्रशासकीय आकारातून शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना ज्यांनी देयकं यापूर्वीच जमा केली आहेत त्यांना तसेच व्यावसायिक नळ जोडणीधारकांसाठी लागू नाही.